नमस्कार, आज आपण ॲटो इम्युन डिसीज याबद्दल माहिती बघणार आहोत. ॲटो इम्युन डिसीज म्हणजे स्वयंप्रतिकार रोग. यात आपल्याच पेशी आपल्याच पेशींवर हल्ला करतात आणि आपल्या पेशींना डॅमेज करतात. हा जो आजार आहे, ह्या आजाराचे वेगवेगळे प्रकार आहेत. याच्यामध्ये त्वचेच्या आजारांमध्ये जर बघायचं ठरलं तर सोरियासिस, लायकेन प्लॅनस. आतड्यांच्या आजारामध्ये जर आपण बघायचं ठरलं तर इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, नंतर अल्सरेटिव्ह कोलायटिस, तसंच सांध्यांचे आजार जर बघायला ठरलं तर रुमॅटॉइड आर्थरायटिस, असे वेगवेगळे आजार ह्या प्रकारात मोडतात. तेव्हा हा जो ॲटो इम्युन डिसीज आहे, ह्या ॲटो इम्युन डिसीजमध्ये सध्याची जी उपचार पद्धती उपलब्ध आहे त्याच्यामध्ये तात्पुरता फरक पडतो, पण आजार पुन्हा पहिल्यासारखाच सुरू होतो. म्हणून हा आजार वर्षानुवर्ष शरीरात राहतो. अशा आजाराला आपल्याकडे आधुनिक होमिओपॅथिक उपचार उपलब्ध आहे आणि त्या उपचाराने हा आजार पूर्ण बरा होतो.